दोन बंधू एकत्र येत असतील तर आक्षेप काय आहे? मराठीच्या प्रश्नावर आम्ही राजकीयदृष्ट्या एकत्र आलेलो आहोत, त्याचा केंद्रबिंदूच मराठी आहे ना.
आहे.
त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणूस, महाराष्ट्राचं रक्षण हाच आहे. राज ठाकरे यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतलेली नाही.
मुख्य लक्ष होतं किंवा सगळ्यांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आता तर सुरुवातही झाली आहे निवडणुकीच्या राजकारणात एकत्र येण्याची. बेस्ट कामगार पतपेढी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे पॅनल एकत्र लढता आहेत. अशा वेळेस राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीची राहुल गांधींना काही स्पष्टता देण्यात आली का?
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती NDA असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते, कारण ही महाराष्ट्रातली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही.
काँग्रेसला आक्षेप नाही.
मला चित्र असं दिसलं की कोणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही आणि नाही. दोन बंधू एकत्र येत असतील तर आक्षेप काय आहे? मराठीच्या प्रश्नावर हर्षवर्धन सपकाळ म्हणजे इकडलं काँग्रेसचं महाराष्ट्रातलं युनिटसुद्धा मराठीच्या प्रश्नावर तीच भूमिका घेऊन उभी आहे. त्यांची
साहेब, मी राजकीय विषयावर म्हणतो, मराठीच्या विषयावर आक्षेप नाही, पण राजकीय विषयावर आहे.
ते आम्ही बघू ना. मग आम्ही राजकीयदृष्ट्या एकत्र आलेलो आहोत, त्याचा केंद्रबिंदूच मराठी आहे ना. त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, मराठी माणूस, महाराष्ट्राचं रक्षण हाच आहे. वेगळा विषय काय याच्यामध्ये आहे?
त्यामुळे राऊतसाहेब, तुम्ही जेव्हा म्हणता
शरद पवार असतील, माननीय शरद पवारजी असतील किंवा राज्याचे काँग्रेसचे प्रमुख हर्षवर्धन सपकाळ असतील, या सगळ्यांच्या भूमिका मराठी भाषा अस्मिता आणि मराठीवरती होणारी सक्ती इतर भाषांची या संदर्भात समान आहे. आम्ही सगळे एकत्रच आलो होतो त्यासाठी ना. त्याच्यामध्ये जर आम्ही काही स्थानिक, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, आणि मुंबई वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काही एकत्र भूमिका घेण्याचं ठरवलं असेल तर संपूर्ण देशातल्या मराठीप्रेमी जनतेला, स्वाभिमानी जनतेला त्याचा आनंदच होईल.
नाही, पण राज ठाकरेंची परप्रांतीय विरोधातील भूमिका ही काँग्रेसला पटेल का?
राज ठाकरे यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतलेली नाही. कधी काळी शिवसेनेवरती आरोप होत होते. महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी बोलता आलं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अशा प्रकारचं आंदोलन सध्या बंगालमध्ये सुरू आहे, याची तुम्ही माहिती घ्या. बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये भाषा आंदोलन सुरू केलं आहे, फक्त बंगाली. तामिळनाडूमध्ये दक्षिणेत हेच आंदोलन सुरू आहे. तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावरच का आक्षेप घेताय? आम्ही मराठी बोलतोय म्हणून किंवा मराठी बोला असं सांगतोय म्हणून मराठी बोलणार नाही असं जेव्हा सांगितलं जातं महाराष्ट्रात, तेव्हा त्यांच्या विरुद्ध लोकांचा रागाचा भडका उडतो आणि तो स्वाभाविक आहे.
नाही, पण राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंचं दिल्लीतलं एक विधान ज्यात ते असं म्हणता आहेत की दोन बंधू एकत्र यायला त्यांचे ते समर्थ आहेत, तिसऱ्या कोणाची गरज नाही.
डेफिनेटली बरोबर आहे.
पण अशा राजकारणात आपले जे जुने मित्रपक्ष आहेत, नव्या मित्राला सोबत घेताना जुन्या मित्रांनाही विश्वासात घेणं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हणजे हे पटत नाही का किंवा काय आवश्यकता वाटत नाही का?
स्थानिक नाही, आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो, आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो आहोत. हा तुमचा जो प्रश्न आहे हा चुकीचा प्रश्न आहे. महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अद्याप अशी कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असे झाली असेल तर मला सांगा तुम्ही. प्रत्येक महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात. हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राजजी हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.